आज दिनांक 7 जून 2024 रोजी स्वर्गीय मेघराजजी मूंधडा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय मुंधडा परिवार यवतमाळ यांच्याकडून निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. याबद्दल मुंधडा परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. यामध्ये आज विशेष करून आदरणीय मुंधडा सरांच्या आईसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा या ठिकाणी देण्यासाठी मुंधडा परिवारातील मातोश्रीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मातोश्रींना शतशः वंदन करतो. याबद्दल अशा ज्येष्ठांचा आशीर्वाद आपल्या नंददीपच्या पाठीशी असल्यामुळे ही सेवा अविरत अलगद चालत आहे. त्याबद्दल मुंधडा सरांचे आदरणीय विजयजी मुंधडा सर या ठिकाणी नेहमी निरंतर आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे भोजन देत असतात आणि आज या ठिकाणी ताईसुद्धा आलेले आहेत. सर्व मुंधडा परिवार या ठिकाणी आलेला आहे आणि या निराधार निराश्रित असलेल्या 172 बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. आदरणीय विजयजी मुंधडा सर यांच्या मातोश्री या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या ठिकाणी निराधार निराश्रित असलेले 172 बेघर प्रभूजन या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. आदरणीय विजयजी मुंधडा सर या ठिकाणी वाढण करत आहेत. जवळपास 172 बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत आणि सुंदर उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी मुंधडा परिवाराच्या कडून देण्यात येत आहे. त्याबद्दल मुंधडा परिवारांचे शतशः आभार. ए मामा, घे लाडू घे. या ठिकाणी मातोश्रीच्या हातून या ठिकाणी या बेघर बांधवास, ज्याला नावसुद्धा माहीत नाही, ज्याला गावसुद्धा माहीत नाही, असा हा निराधार निराश्रित बेघर बांधव आणि त्यांना आज या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. या ठिकाणी आईच्या हाताने त्यांना लाडू देण्यात आलेला आहे. स्वर्गीय मेघराजजी मुंधडा यांचा आज दिवस आणि त्या दिनानिमित्त या ठिकाणी निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल मुंधडा परिवारांचे शतशः आभार. ए बाई, आपल्याला जायचं आता.
खरी गरज जर कोणाला आहे तर खऱ्या या बेघरांना खरी गरज आहे मित्र. ज्यांना नाव गावसुद्धा माहीत नाही अशा या बेघर बांधवांना या ठिकाणी मुंधडा परिवाराच्या वतीने भोजन सेवा दिली जात आहे. ज्यांना जेवायचंही कळत नाही, ज्यांना नावसुद्धा माहीत नाही, ज्यांना गावसुद्धा माहीत नाही, अशा निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. या ठिकाणी स्वर्गीय मेघराजजी मुंधडा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आणि आज रस्त्यावरील बेघर बेवारस असलेल्या निराधार जवळपास 60 ते 80 बेघर बांधवांना फुटपाथवर जाऊन सुद्धा डबे देण्यात येत आहे. आणि आज मातोश्रींच्या हस्तेच या ठिकाणी आपण ही भोजन सेवा देतो आहे. जवळपास 70 ते 80 लोकांना रस्त्यावर झोपणाऱ्या फुटपाथवरच्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. आज ही सेवा आईच्या हातून सुद्धा आम्हाला आशीर्वाद मिळावा, या सेवकांना आशीर्वाद मिळावा, यासाठी आम्ही आईच्या हातून ही विदाई सोहळा करतो आहे, जो वाटप करण्यासाठी आता गावामध्ये यवतमाळ शहरामध्ये जात आहे. जवळपास 70 ते 80 डबे या ठिकाणी यवतमाळ शहरामध्ये खऱ्या गरजूंना, रस्त्यावर झोपणाऱ्या फुटपाथवरच्या बेघरांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल मातोश्रींचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
रस आहे. रस. सकाळी यायला रसन शेवळ्याच वाढला एका जणाला. पोट भरवतो रसन शेवळ्या.
चलो भाई, सबने लाइन लगाओ, एक लाइन में आओ सबने. हाँ.
तू जेवत असेल तर जेवून घे. आणि जेवून घे.
या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक मंडळाने दिलेली ही ॲम्ब्युलन्स आहे, जे सेवा समर्पण प्रतिष्ठानने दिलेली ती दुसरी गाडी आहे आणि तिसरी व्हॅन आज नांदेड परिसरामध्ये गेलेली आहे, जे त्या त्या ठिकाणी बेघर बांधवांना घरपोच पोहोचवण्यासाठी गेलेली आहे गाडी. आपण पाहतो आहेत Nandadip Foundation यूट्यूब. या ठिकाणी अशा निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जाते. आणि या ठिकाणी मुंधडा परिवार, आदरणीय विजयभाऊ मुंधडा सतत सातत्याने नियमित या भोजन सेवेला मदत करीत असतात. मुंधडा परिवारातील सर्वांचा जन्मदिवस असो वा कोणताही कार्यक्रम असो, घरी न करता या निराश्रित निराधार असलेल्या मनोरुग्ण प्रभूजींना, ज्यांच्यामध्ये खरं दैवत्व आहे, ज्यांना नावसुद्धा माहीत नाही, ज्यांना गावसुद्धा माहीत नाही, अशा निराधारांना या ठिकाणी भोजन सेवा देऊन या ठिकाणी अत्यानंद घेताना मुंधडा परिवार सतत नेहमीच मुंधडा परिवार या अशा सेवा कार्यामध्ये अग्रेसर असतो. आणि आजसुद्धा मुंधडा परिवार या ठिकाणी आदरणीय विजूभाऊ मुंधडा या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण ताईसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण मुंधडा परिवार या ठिकाणी येऊन वाढण करतो आहे. खऱ्या गरजूंना, खऱ्या बेघरांना, ज्यांना घर नाही, ज्यांना गाव नाही, अशा निराधारांना भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. त्याबद्दल सरांचे शतशः आभार व मुंधडा परिवारांचे शतशः आभार, ज्यांनी अशा या खऱ्या गरजूंना भोजन सेवा करण्याचं ठरवलं. उत्कृष्ट या ठिकाणी भात, भाजी, पोळी या ठिकाणी देण्यात येत आहे.
कोण चाललं तिकडं? हो घ्या.
मित्र हो, खूप पेशंट या निवारा केंद्रात झालेले आहेत, परंतु नाईलाज आहे, कोणीही त्या काही बेघर बांधवांना घरीसुद्धा घ्यायला तयार नसलेले असतात लोक. त्यामुळे आपल्या निवारा केंद्रावरच त्यांना परमनंट निवारा देण्यात येतो आहे.
ए लता, आजी ताट घे ना. इकडं माग. वाल्मिक रस पाहिजे का?
हो, विजयभाऊचा सुपुत्र आहे, ज्याला मनोरुग्णांबद्दल असलेली जिव्हाळा आणि तो सतत सातत्याने आपला स्वतःचा वाढदिवससुद्धा आदरणीय विजय सरांना सांगत असतो की माझा जन्मदिवससुद्धा याच निवारा केंद्रावर करायचा आहे.
अरे हे तिकडं पाहिजे. ताट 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 घ्या, ताट ताट घ्या, ताट पहिले.
बाबांना हट्ट धरतो आणि हट्ट धरून सांगतो की मला बाबा माझा या बेघर, बेवारस, निराधार जे निराश्रित आहेत, मनोरुग्ण आहेत, ज्यांना नावसुद्धा माहीत नाही, ज्यांना जेवायचंसुद्धा कळत नाही, अशांना भोजनदान द्यायचं आहे. आणि दादाच्या वाढदिवसाला सुद्धा या ठिकाणी भोजन सेवा करण्यात आली होती. प्रत्येक वाढदिवस दादाचा या निवारा केंद्रावरच होत असतो. आणि यासोबतच विजू सर सुद्धा आलेले आहेत. आदरणीय विजयजी मुंधडा व मुंधडा परिवार, ताईसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय उत्साहाने या बेघर बांधवांना वाढून करत आहेत.
झाला ना. काय माझा पण घेतला मग व्हिडिओ.
लड्डू दे दे निकुंज, निकुंज लड्डू.
आज माझा वाढदिवस नाही आहे.
नाही का? <laughs>
त्या दिवशी आला होता ना.
आप्पाजीचा वाढदिवस आहे ना आज,
आप्पाजीचा वाढदिवस नाही.
आप्पाजीचं पुण्यतिथी आहे,
पुण्यतिथी आहे.
पुण्यतिथी. हा,
चतुर्थ पुण्यतिथी मेघराजजी मुंधडा यांची.
चतुर्थ आदरणीय विजयजी मुंधडा यांच्याकडून आज भोजन सेवा दिली जात आहे.
तू डब्बा
स्वर्गीय मेघराजजी मुंधडा यांचा आज स्मृती दिवस आहे आणि या स्मृती दिनानिमित्त स्मृतिप्रित्यर्थ 172 निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजन या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे.
चला चला, समोर समोर इकडे.
अत्यंत उत्साहाने या ठिकाणी मुंधडा परिवार वाढण करतो आहे आणि या भोकल्यांना, खऱ्या भोकल्या गरजूंना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे.
तुझे आहे का लड्डू? केतन लाडू पाहिजे?
त्याबद्दल मुंधडा परिवारांचे शतशः आभार. आणि बेघर बांधवसुद्धा एका लाईनमध्ये येऊन वाढण जेवण घेत असतात.
हो, ए रस पाहिजे का?
त्यांना
रामनवमीला
लाईनशीर येऊन भोजन घेणे ह्या सगळ्या गोष्टी बेघर बांधवांना सांगायची सुद्धा गरज नाही.
चवळी चावल, चवळी बी नाही.
हो.
हा बेघर बांधव आज आलेला मित्र, त्यांचा पाय अत्यंत पूर्णपणे सडलेला आहे आणि आजच त्यांची ड्रेसिंग झाली. अत्यंत भयंकर भीषण परिस्थितीमध्ये असलेला हा बेवारस बेघर कुठला आहे माहीत नाही, परंतु पांढरकवडा पोलीस स्टेशन मार्फत आलेला आहे. त्याला जेवायचं सुद्धा कळत नाही आहे. अजून 8 दिवस मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम सरांचे उपचार औषधोपचार केले जाणार आहे. त्यानंतर तो बरा झाल्यानंतर भोजन आणि स्वतः उठून तो लॅट्रिन बाथरूम जाणार. तोपर्यंत तो आता त्याची कंडिशन खूप वाईट आहे, त्यामुळे त्याला उठता पुसता चालता सुद्धा येत नाही. महिला मंडळी, पुरुष मंडळी.
शेवळी गरम शेवळी.
इसको बोलना पड़ता उनके साथ में.
हाँ, शेवळी देऊ.
इसने दाल चावल नहीं दी, देखती इसको दाल चावल नहीं बना.
रस पाहिजे का रस?
शेवळी शेवळी चमकी काय ना शेवळी
लाडू उचल, लाडू लाडू उचल.
हिंदी चॅनल लोगों को नहीं.
हो हो, शेवळा लय होता ना चांगलं.
चावल चावल.
नाही.
आतमध्ये.
गावात
उतना खाओ ना और
त्या दिवशी पार्लेजी वाटलं होतं का पार्लेजी?
उतना खा लो बाद में और.
सगळंच वाटतो आम्ही, जे आलं ते वाटतो आम्ही.